अनगोळ आठ.
जाऊ देत, पहिल्या क्रेनला जाऊ देत.
दुसऱ्या क्रेनला.
मारुती गल्ली अनगोळ, अनगोळचा राजा. काय दुसऱ्या क्रेनला?
नाही, दुसऱ्या क्रेनला घेऊ दे हो अण्णा.
इथं सगळे भरले आहेत.
इथं काय करणार बघा तुम्ही, बघा तुम्ही, तुम्हीच बघा.
इथं इथं एक फूट पण जागा नाहीये.
नाही, बघा तुम्ही, तुम्हीच जाऊन बघा, जाऊ दे.
आज अनंत चतुर्दशीचा दुसरा दिवस, तरी देखील सार्वजनिक श्रीमूर्त्यांचं या ठिकाणी विसर्जन होताना दिसत आहे. आता पाच वाजलेले आहेत, पण अजूनही तीस ते चाळीस मूर्त्यांचं विसर्जन होणं बाकी आहे. जुना आणि नवीन तलाव दोन्ही मिळून आतापर्यंत एकशे चाळीसच्या आसपास या ठिकाणी मूर्त्यांचं विसर्जन झालेलं आहे. खरं तर शहरातील सार्वजनिक श्रीमूर्त्यांसाठी हे तलावाची व्यवस्था केलेली होती, पण आज आजकाल उपनगरातील मंडळ देखील या ठिकाणी विसर्जनासाठी येत आहेत. त्यामुळे वर्षानुवर्षे या विसर्जन मिरवणुकीला विलंब होत आहे. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी विसर्जन मिरवणूक लवकर संपावी असा पण घेत मध मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी प्रशासनाला मदत करत आहोत. अनेक अडचणींना सामोरे जात या ठिकाणी श्रीमूर्त्यांचं विसर्जन होत आहे. भव्य आणि बॅलेन्सिंग स्वरूपाच्या मूर्त्यांना तांत्रिक अडचणी येत आहेत विसर्जन करत असताना. त्यामुळे मंडळांना एक विनंती राहील की भविष्यकाळात भव्य मूर्त्या करत असताना विसर्जन कशा पद्धतीनं होईल याचा देखील मंडळांनी विचार करावा. कारण आपण ज्या लाडक्या बाप्पांची अकरा दिवस मनोभावे सेवा करतो आणि विसर्जनाच्या तलावावरती कुठेतरी येऊन त्या बाप्पांची विटंबना करतो, हे कुठेतरी मनाला न पटण्यासारखं आहे. आणि ह्याचाच सारासार विचार करून मंडळांनी भव्य मूर्त्या करत असताना विसर्जनाचा देखील विचार करावा आणि दरवर्षीप्रमाणे जो विसर्जन मिरवणुकीला विलंब होतोय तो विलंब न करता लवकरात लवकर आपल्या बाप्पाला कशा पद्धतीने निरोप देता येईल याचा मंडळांनी विचार करावा.
सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ विद्यानगर अनगोळ. विद्यानगर अनगोळ काय झालेलं आहे? विद्यानगर अनगोळ छोटीशी सुबक मूर्ती म्हणून सांगितले, पण त्याचे विसर्जन करायला एक तास झाला.
कृपया कार्यकर्त्यांना, उत्साही कार्यकर्त्यांना विनंती आहे, खाली उतरा तिथून, खाली उतरायला सांगा तिथून. त्याची ताकद तेवढी पुरत नाही. तुम्ही जर सगळेजण गेला तर त्याच्या सकट गणपती बाप्पाच्या ठिकाणी. कृपया तुमचा ट्रॉली मागं घ्या, ट्रॉली मागं घ्या. ट्रॉलीच्या मागं असणाऱ्या कार्यकर्त्यांना बाजूला बाजूला वाहून सांगा कृपया. ते समोर दिसायला लागले कपिलेश्वर चौक,
आता तर काय टाकायचं? आणखीन एक आहे, तुम्हाला नको असेल तर तिकडेच करा. तेव्हा तिथं सगळं खुलं आहे त्या भागात.
मागं जाऊन करावं लागणार.
तिथं नाहीतर ए
जाऊ दे, झालं. धन्यवाद भवानीनगर.
दुसऱ्यांना चांगला करा रे बाबांनो, कसला तरी करून आणू नका. नाही मिळालं पाण्या.
अरे गणेश बॅनर आणि त्यांना रूप या छोट्याशा गणेश मूर्तीचं जास्वंदीच्या फुलामध्ये अत्यंत.
आणि विसर्जनासाठी थोडी गडबड करायची आहे. जवळपास तीस तास उलटून गेलेले आहेत. बेळगावची गणेशोत्सवाची विसर्जनाची मिरवणूक सुरू. पुण्यामध्ये रांगोळ या या दुसऱ्या क्रेनकडे त्यांना जायचं आहे.
श्याम, दुसरी क्रेन.
या मंडळाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं, गणेश भक्तांचं बेळगाव महानगरपालिका, मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळ, त्याचप्रमाणे लोकमान्य महामंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. यश जाऊ. हा, वन ट्वेंटी फोर आता आलेला धरू ना. इंजिनियर किट्टा सांगितलेलं जरासं समजून घ्या, प्रशासनाला सहकार्य करा.
तू आणि तू पनूला बोलवलं, पण पनू येते मध्ये. मग विकूला घेऊन आलो. मग मी बाकी मनीषा आले ते मुली गल्लीतल्या मुली मला त्यांच्याकडे
निर्माल्य काढायचं आहे विसर्जनापूर्वी श्रीमूर्तीवरील निर्माल्य काढायचं आहे. सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ, कपलेश्वर चौक, कपलेश्वर रोड, बेळगाव. सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ, कपलेश्वर चौक, कपलेश्वर रोड, बेळगाव या मंडळाच्या श्रीमूर्तीचं विसर्जन या ठिकाणी होत आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या कपलेश्वर कॉलनीच्या श्रीमूर्तीला श्रीमूर्तीच्या मंडळाला पुढे येण्याची विनंती कृपया ಒಳಗೆ ಗಣೇಶೋತ್ಸವ ಮೂರ್ತಿಗಳು ಕಳಿಸಿ. वसंत करके एक स्वीपर है, उसको अंदर छोड़ दो.